मित्रांनो, pm kisan सन्मान निधीचा अठराव्या हप्त्याची तारीख हे अधिकृत जाहीर करण्यात आली आहे. त्यासोबतच नमो शेतकरी महासन्मान निधीचा पाचवा हप्ता हा कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार व किती हजार शेतकरी हे अपात्र करण्यात आलेले आहे, त्यासंबंधित देखील अधिकृत माहिती यामध्ये देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्र, आता संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की कोणत्या शेतकऱ्यांना चार हजार एकशे अडुसष्ट शेतकरी जे असे महाराष्ट्रातले आहे की ज्यांचे हे डबल खात्यावर त्या शेतकऱ्यांना आता त्या pm kisan योजनेचा अठरावा व नमो सन्मान निधीचा पाचवा हप्त्याचे वितरण हे होणार नाही. त्यासंबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, इथं बघू शकता आपण नमो सन्मान किसान निधीचा अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर रोजी हा जाहीर करण्यात आलेला आहे. तर त्यासोबतच आता शेतकऱ्यांना कोणते काम करावे लागेल ज्यामुळे pm kisan सन्मान निधीचा अठरावा व नमो शेतकरी सन्मान निधीचा पाचवा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, हा जो हप्ता आहे वाशिम जिल्ह्यातील मनोरा तालुक्यामध्ये पाच तारखेला म्हणजेच उद्या बारा वाजतापासून वितरित होणार आहे. एकंदरीत म्हणजे अठरा हजार रुपये नमो सन्मान निधीचे अठरा हजार रुपये, अठरावा हप्त्याचे दोन हजार रुपये आणि pm kisan सन्मान निधीचे दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार आहे. ज्या शेतकऱ्यांना आता pm kisan सन्मान निधीचा हप्ता मिळत नाही त्यांनी ई के वाय सी करून इथं आधार नंबर टाका, इथं सर्च करा आणि हे ई के वाय सी केल्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो सन्मान निधीचा अठरावा व pm kisan सन्मान निधीचा हा पाचवा हप्ता न मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आता ही अधिकृत माहिती श राज्य शासनाकडून आलेली आहे. तर उद्या ठीक बारा वाजतापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला pm kisan सन्मान निधीचा अठरावा, नमो सन्मान निधीचा पाचवा हप्ता वितरित केले जाईल. असे एकूण डी बी टी मार्फत चार हजार रुपये एकत्रितरित्या त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलं नाही अशा शेतकऱ्यांना मिळणार, पण ज्या शेतकऱ्यांचे आता डबल खाते होते म्हणजे डबल आधार कार्ड होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर चार हजार एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांना डबल पैसे गेलेले आहे अशी अधिकृत माहिती आज बातमीमध्ये प्रकाशित झाली आहे. तर ज्या शेतकऱ्यांना आता डबल पैसे हे जमा झाले आहेत तर त्या शेतकऱ्यांकडून आता वसुली करण्याची मोहीम देखील सुरू केलेली आहे. तर त्यांनी आता संमतीपत्र देऊन म्हणजे ज्या शेतकऱ्यांना चार हजार रुपये नमो सन्मान निधीचे एकत्रितरित्या जमा होतात दोन आधार कार्ड असल्यामुळे अशा शेतकऱ्यांना आता संमतीपत्राचं देऊन एक आधार कार्ड बंद करून दुसऱ्या आधार कार्डवरून एकच हप्ता हा येण्याचे काम करावे, जेणेकरून शेतकऱ्यांकडून वसुली पैसे केले जाणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता दोन्ही हप्ते हे उद्या बारा वाजतापासून शेतकऱ्यांच्या खात्यात एका क्लिकवर म्हणजे डी बी टी मार्फत जमा होणार आहे. माहिती आवडल्यास धन्यवाद.